जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
आपण त्यांच्यावर आकडा जर सोडला तर ऑलमोस्ट पंच्याहत्तर लाख
नंदुरबार लोकसभा निवडणूक तसेच विधानसभा निवडणुक पारदर्शकपणे झाली नसल्याबाबतची पत्रकार परिषद नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी घेऊन त्यात माहिती दिली आहे.
तुम्ही मायनस करून गेलात तर पडलेले महाविकास आघाडी पन्नास लाख जो आकडा आहे कुठून आला?
नंदुरबार येथे शासकीय विश्राम गृहावर नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच युवक काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रीय मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेत त्यात महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर त्यांनी प्रश्नचिन्ह आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून उपस्थित केला.
हे आमचे महत्त्वाचे प्रश्न. महाराष्ट्रभरात ही निवडणूक शरद बापू आहे का देशभरात इन्कम टॅक्स होती, ही निवडणूक निवडणूक आयोग खरंच इंडिपेंडंट बॉडी आहे का ऑटोनॉमस बॉडी आहे? पाच लाख हजार लीड होती लोकसभेच्या वेळेस.
त्यात लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत पाच लाख मतदारांची वाढ झालीच कशी?
आणि विधानसभेच्या वेळेस ही इतका फुटका माझाही कार्यकर्त्यांनाही वाटतो, कोणालाही विश्वास बसत नाही आहे, सरकारचाही विश्वास बसत नाही.
त्यासोबतच निवडणूक या निपक्षपाती व पारदर्शकपणे घेणे हे निवडणूक आयोगाचे कर्तव्य आहे. ही संविधानिक संस्था स्वायत्त आहे पण मोदी सरकारने सर्वच संविधानिक संस्थांमध्ये हस्तक्षेप केला.
तसं तुम्ही पाहिला ताकदीमध्ये बावन्न हजारची लीड होती.
तसेच सध्याचे निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखे वागत असल्याचा आरोप त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केला.
ते बावन्न हजारची लीड कसा फुटलं? आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर शेवटच्या दोन तीन राऊंडपर्यंत
तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या निपक्षपातीपणे व पारदर्शकपणे झाल्याच नाहीत.
पंचवीस हजारची लीड काँग्रेस
लोकसभा निवडणुकीत झालेले मतदान व त्यानंतर अवघ्या सहा महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मतदार यादीत घोटाळा करण्यात आला असल्याचा देखील आरोप आयोजित करण्यात आलेला पत्रकार परिषदेतून करण्यात आला आहे.
शहादा विधानसभामध्ये
तर लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणूक या सहा महिन्याच्या दरम्यान महाराष्ट्रात पन्नास लाख मतदार वाढलेच कसे, असे प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
ही शहादा ते ते लीड कुठे गेली? अक्कलकुवा विधानसभामध्ये जी लीड होती
त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसची निवडणूक व दोन हजार चोवीसची निवडणूक या पाच वर्षात पाच लाख मतदार वाढले होते.
ते लीड कुठे गेली? खूप मोठा प्रश्न वाटतं.
मग दोन हजार चोवीस साली लोकसभा व विधानसभा या सहा महिन्यातच पन्नास लाख मतदार कसे वाढले, यासारख्या विविध मुद्द्यांसाठी त्यांनी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करत यात त्यांनी माहिती दिली होती.
वेळ आली निश्चितपणे जे पडलेले उमेदवार आहेत त्यांनी माझ्या माहितीनुसार पडलेले उमेदवार आहेत तीन उमेदवारांनी माझ्या लोकसभा काय होता लागला
यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
निश्चितपणे ते लागणार कुठल्या अंदाजात कसे लागले
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मुद्दे.
आज आम्ही नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटी व नंदुरबार जिल्हा युवा काँग्रेस कमिटी व आमच्यावर जे मित्र पक्षातले जे सदस्य होते त्यांच्यावर आम्ही याचे पत्रकार परिषद घेतली गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस नंदुरबार इथे. आमचा विषय असा होता की पंचवीस जानेवारी आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो, पण निवडणूक आयोगने ज्या पद्धतीने महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक ज्या पद्धतीने राबवण्यात आली त्याच्यावर आम्हाला प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आहे का महाराष्ट्रभरात पाच महिन्यातच पन्नास लाखपेक्षा जास्त मतदार मतदार अ, ची नोंद वाढ वाढ झाली आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकूण मतदारांची वाढ फक्त पस्तीस बत्तीस ते पस्तीस लाख होती. तर एवढं पाच महिन्यात एवढं का टोटल वोटर्सची वाढ झाली हे आम्हाला प्रश्न उपस्थित करायचं होतं आणि निश्चितपणे आम्ही हे प्रश्न घेऊन निवेदन स्वरूपात कलेक्टर ऑफिसनाही आम्ही देणार आहोत आणि महाराष्ट्रभरात नाही, देशभरात हा प्रश्न उपस्थित करणार आहोत आणि निवडणूक आयोगाला ह्याचं उत्तर द्यावं लागेल. असे अनेक अजून आम्ही मुद्दे घेतले आणि ते सर्व आम्ही निवेदनमध्ये टाकले आहे. कलेक्टर मॅडमना आम्ही आज किंवा आज सुट्टी असल्यामुळे उद्या आम्ही सव्वीस जानेवारीला आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहोत.